नमस्कार मित्रांनो, तर मग तुम्ही बघू शकता की आता मी ज्या रोडवर आहे त्याच रोडवर मला पुढचे चारशे दिवस रनिंग अँड मेडिटेशन करायचं आहे. तर मग तुम्ही मी तुम्हाला चारशे दिवसाचं एक चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे की हे चारशे दिवस सकाळी तीन साडेतीन वाजता मी उठीन रोज, एक दिवस पण न पडी करता, एक दिवस पण पडी न करता मी हे रुटीन फॉलो करणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही मला मदत करा, एक दिवसही न पडी करता. तर मग मित्रांनो आता आपण व्यायाम करून वापस चाललेलो होतो. मित्रांनो बघू शकता तुम्ही जिंदगी माणसाला कुठं कुठं घेऊन जाते. मित्रांनो बघू शकता याचं पण सोलर आहे, तिकडे त्यांचं पण सोलर आहे, फक्त माझं सोलर नाही आहे, कारण की माझ्याकडे एवढे पैसे नाही की मी ते सोलर माझ्या शेतामध्ये घेऊन जाऊ शकू, कारण की त्याला कमीत कमी पंचवीस हजार रुपये आधी त्याला बुकिंग करायसाठी लागतात. बुकिंग तर ते मला तर वाटते फ्रीमध्ये होते, पण नंतर त्याला पैसे लागतात. एक दिवस येईन मित्रांनो, एक दिवस येईन असा की आपण पण सोलर बसू आपल्या शेतामध्ये आणि भरपूर आनंद घेऊ. मित्रांनो जे माझ्याकडे आहे सध्याच्या घडीला ते पण सध्या कोणाकडे नाही आहे, त्याचेच खुशी मी मानतो. आणि चला ती खुशी जाहीर करूया आपली आपण. <clears throat> मित्रांनो मी शेतामध्ये चाललेलो आहे. शेतामध्ये जाण्याचा टाईम असा झाला की आता दुसऱ्या शेतामध्ये जायचं आपल्याला औषध शिपायला, आणि औषध ते आपलं इकडच्या शेतामध्ये ठेवलं आहे आणि इकडच्या शेतामधून औषध घेऊन आपल्याला खालच्या शेतामध्ये जायचं. तर खालच्या शेतामध्ये आपल्या मिरचीवर आला व्हायरस. व्हायरसला काही इलाज आहे का नाही ते मला काही माहीत नाही, पण थोडंफार इतर लोकांना विचारून पण आपण ते कंट्रोल करू शकतो. आणि एक मी आज नवीन एक औषध तयार करणार आहे, तर तुम्ही माझ्या <clears throat> तयार करणं ते सोडून द्या, मागच्या वर्षी लय पचका झाला होता. तर बघूया आपण काहीतरी होतं आहे का. तर मी आता माझ्या शेतामध्ये चाललेलो आहे आणि शेतामध्ये जात असताना तुम्ही बघू शकता की लाईफमध्ये खूप टेन्शन असते. पैसे जर नसले तर माणसाच्या लाईफमध्ये पैसे पाहिजे, बाकी सगळं भेटतं आहे, असं माझं मत आहे. का तुमचं काय म्हणणं आहे मित्रांनो? तर मग आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही यांचा टप्पा भरपूर भिजलेला आहे. बघू शकता माझे पाय <clears throat> त्याच्यामध्ये चालता नाही येऊ राहिलं मला. मला वाटतं आपल्याला एक लंबा टूर मारणं लागतो काय का हे बघू शकता पाणी मोकळं पाणी दिलेलं आहे यांनी. हे बघू शकता रस्ता असा आहे इकडं आणि रस्त्या रस्त्याने जाऊया आपण. इकडे बघू शकता हरियाली हरियाली आहे आपल्या शेतामध्ये. सगळीकडे चक्कर मारून येऊ आज.
चला मग भेटूया माझ्या शेतामध्ये गेल्यावर. तर मग मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहे. हे आपला बोर जेणेकरून पुरतं नाही लागलेलं आहे, पण कामापुरतं लागलेलं आहे. आणि हे बघू शकता, माझी पाईपलाईन तर नाही करेल, पण पाईपलाईनसारखंच मला अनुभव त्याचा येत असतो. आणि हे बघू शकता आमचा <clears throat> देसी गोठा, ज्याला की आम्ही आमचं घर समजतो. आणि आपल्याला जे आता इथून न्यायचं आहे ते इथं आहे का नाही मला काही माहीत नाही, कारण की हे पहा, ह्या पुड्या न्यायच्या होत्या मला इथून जमच्या. याच्यात नाही वाटते, बंद औषधी रिकामी मित्रांनो इथलची. एका पण याच्यात आहे मित्रांनो, बरं झालं सापडल्या दोन पुड्या. दोन नाही मित्रांनो, इथं भक्कम पुड्या असतील, कारण की मी डायरेक्ट बांधा बॉक्सच आणत असतो, कमी कमी आणतच नाही, ते जरा स्वस्त पडते. तर मग आता हे जमच्या पुढे मी बघतो मित्रांनो आणि जातो इथून आता. मित्रांनो, मग आता आपण इथून आता औषध घेऊन निघलो आहे आणि बघू शकता तुम्ही, आता आपल्याला जायचं आहे घरी. आणि हे दोडका बघू शकता, तुम्हाला जर दिसत असेल तर किती मोठा झालेला आहे इथं. <clears throat> मागच्या वर्षी मी त्याचा प्लॉट लावलेला होता, दोन तीन त्या उरल्या होत्या, तर मग मी लावून द्याल त्या इथं. चला मग मित्रांनो, जाऊया आपण आपल्या दुसऱ्या शेतामध्ये. इकडून जाऊया, इकडून जरा रस्ता चांगला वाटतोय. हे बघू शकता तुम्ही रस्ता किती भारी इथं आणि आपलं शेत आणि हाय मी. चला मग आपण जाऊया आता आपल्या घराकडं. वळताना खूप टेन्शन येतं आहे मित्रांनो, पण काही नाही, चालतच असते. भरपूर अशा गोष्टी असतात की त्या माणसाला चालत नसतात. Bye bye मित्रांनो, आपण चालू आहे आता घरी. घरी पोहोचल्यावर बोलतो तुम्हाला. आता माझं औषध आणि पंप घेऊन घरात घरी येऊन आता नेमकंच निघलो आहे. आणि रस्त्यानं जाता जाता वय विचार आला मनात की आपण घरी पण व्हिडिओ बनवला नाही आणि रस्त्यानं पण बनवला नाही, त्याच्यामुळं म्हटलं आता रस्त्यानं आपण आता बनवूया. तर मग चला आपण चाललो आपल्या खालच्या शेतामध्ये. घरी येऊन निघलो आपण आता फक्त चहा पाणी घेऊन तिकडच्या शेतामध्ये जाऊन मी आता इकडे खालच्या शेतामध्ये चाललेलो आहे. आणि हे रस्ता बघू शकता तुम्ही किती टफ आहे. आणि इकडे बघू शकता मी अजून आंघोळ पण केलेली नाही. आता खाली जाऊया, शुभूया आणि मग नंतर जाऊन आपण आंघोळ करूया. इतकी बेजारी चालू झाली ना आपली, का सांगू तुम्हाला.